महाराज म्हणतात की जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोच साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. आणि या संत तुकारामांच्या विचाराची पालखी आपल्या खांद्यावर घेऊन समाजकारणासाठी राजकारण करणारे ते जगदीश भाऊंनी कोरोना काळामध्ये जवळपास दोन हजार लोकांना रोज जेवणाचे डब्बे दिले होते. त्या एकदा जगदीश जगदीश भैयासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा अशी मी नम्र विनंती करतो. भारत माता की.
जय श्रीराम. आज बीड नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने माझे दरवेळी जिथे सभा लाडकेच म्हणायला पाहिजे त्या जगदीश भाऊंच्या भागामध्ये, आमच्या परशुरामच्या भागामध्ये होत असलेल्या या सभेला ज्यांच्यासाठी मी मतदान तुम्हाला मागत आहे त्या आजच्या आपल्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या सुविद्य सुसंस्कृत अशा उमेदवार ज्योती घुमरे, ज्या स्वतःही डॉक्टर आहेत, तसेच प्रभाग सात अ चे उमेदवार भाग्यश्री देशपांडे आणि प्रभाग सात ब चे उमेदवार आमचे ला उमेदवार समोर बाजूला उभे राहा एक मिनिट. प्रभाग प्रभाग आठ राहुल गुरकुते, प्रभाग सहाचे सुबोध ठिगे आणि श्वेता जाधव, प्रभाग वडमारे आणि विशाल राऊत या सर्व उमेदवारांना विजयी करा. कोणतं चिन्ह? कोणतं चिन्ह? बस. कुणाचं हे कमळ? बरोबर आहे तुमचं. भारतीय जनता पार्टीचं एक कमळ आहे हे समजणं. कमळ हातात गेलं त्या मुंडे साहेबांनी कमळ वाडी वस्त्या तांड्यावर मुंडे साहेबांचं, भारतीय जनता पार्टीचं, देवेंद्र फडणवीसांचं.
पंकजाताई बाग फुलवते. खरं तर हे गाणं जेव्हा शिंदेंनी गायलं ना तर मला थोडी लाज वाटायली होती. मला वाटायला आपलं एवढं कौतुक कसं तरी वाटत होतं मला. मला लाज वाटते कोणी माझं कौतुक, तर मी जरा अशी लाजून बसले होते. पण ते गाणं जे विधान मुंबईच्या सभांना सुद्धा पंकजाताई बाग फुलवते बीजेपीच्या कमळाचा, जयंत्यांना सुद्धा डॉल्बीवर तेच, अरे लग्नांना सुद्धा तेच. आता तर गणपतीमध्ये बाहेर देशामध्ये एक गणपती महोत्सव होता, तिथं सुद्धा मला प्रधानमंत्री तेव्हाचे अटल बिहारी वाजपेयी यांनी या कमळाची धुरा गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजनांना दिली. आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शतप्रतिशत भाजपा करण्याची जबाबदारी पंकजा तर या कमळाचा बाग फुलवण्याची कितीतरी केवळ तुमच्या आशीर्वादाने मी करू शकेन. हा पंकजाताई बाग नाही फुलवत आहे, तुम्ही फुलवताय तुम्ही. अरे मला काही लोक कुणाचे कार्यकर्त्यांचे लग्न आहे, कुणाचं पुण्याला आहे, कुणाचं नाशिकला आहे. मोठी तिथी होती काल, लग्नाला या आता एवढं काय म्हणे नगर मेहनत करायला ज्याचे ते करतील. मी म्हणलं अरे यासाठी घरच्या दशम्या बांधून सगळ्या निवडणूक माझ्या परिवारासाठी लढले, ही त्यांची निवडणूक आहे, कष्ट मी केल्याशिवाय राहणार. अरे माझ्या पराभवानंतर स्वतःचा जीव दिलेल्या कार्यकर्त्यांसाठी माझा जीव जरी गेला राहणार नाही. त्यामुळे मी त्यांच्या विजयाच्या कार्यक्रमासाठी ही सभा नसून ही येणाऱ्या विजयाची आजच ऍडव्हान्स मध्ये सभा आहे. यामध्ये सगळ्या जागा आपण लढत होतो, पण ही जागा आपल्या मधल्या नगरपालिकामध्ये कुठे आम्हाला चिन्हावर लढता यायचं नाही. आमची तर युती होतीच, पण आमची एक वेगळी युती इकडे होती क्षीरसागरांबरोबर. चांगले संबंध होते, मतभेद नव्हते, मनभेदही नव्हते आणि पक्षभेद होते. पण मग तिकडे काय करावं लागायचं, असा घास खा, असा घास खा, तुम्ही जगदीशला द्या, आम्ही त्याला देतो, तुम्ही नकोच म्हणला, आता भानगडच नको, आता कमळावरच लढायचंय मला. कारण बनवायचंय. मोदीजींचं स्वप्न आहे शतप्रतिशत भाजप कमळ बनवत असताना या देशाला जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतील, या देशामध्ये जिथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी समोरून गॅस समोर बसवलं, या देशामध्ये जिथे या माय माऊलीचे अकाउंट केले बँकेमध्ये, तिच्या नावावर घरकुले केले, या माय माऊलीची लाडकी बहीण सारखी योजना दिली, तिची ताकद वाढ माय माऊलीच्या साठी काम करायचं. आणि म्हणून या वर्ष होताना हा जग पुढे जाईल ना. आमच्या मोदीजींनी जे काही वचन पुरवले, तीनशे सत्तर केलं, प्रभू राम केलं, आणि करत असताना असं नाही केलं की आपली दादागिरी केली. मुसलमान बांधवांना गळ्याला मिठी मारून दोघांनी मिळून रस्ता मोकळा, तिथे गेल्यावर बाजूला मस्जिद आहे, मंदिर आहे. अरे कशामुळे मोदींच्या विरोधात बोलता? मोदी या देशाच्या फक्त गरिबासाठी करतो, त्या गरिबाची जात आणि धर्म बघत नाही आता. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या नगरपालिकावर आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही संकल्प केलेला आहे. या धोंडीपुरामध्ये, या भागामध्ये कधी भाजपचं कमळ आम्ही सोडलंच नाही, त्यामुळे इथं मला चिंताच नाहीये. आता नगराध्यक्षाचं फक्त लक्षात ठेवा बरं का, कमळ दाबायचं सगळ्या नगरपालिका वर कमळ. आता आमची ज्योतिताई एक डॉक्टर आहे, सुविद्य आहे, त्याची सुसंस्कृत आहे, त्यांना जर काही वाचायचं आहे जी आर तर नाही ना, त्या स्वतः वाचतील, स्वतः समजून घेतील, स्वतः निर्णय, स्वतः डॉक्टर आहेत, सारिका क्षीरसागर डॉक्टर आहेत, सुसंस्कृत आणि सुविद्य आहेत. त्यांच्या वडिलांनी अनेक वर्ष नगरपालिकेमध्ये सेवा केली आहे लोकांची, त्यांच्या चुलत्याने केली आहे. केशर काकू क्षीरसागरांनी अनेक वर्ष जिल्ह्याची खासदार म्हणून काम बघितलेलं आहे. महिला दर्जी माझा.